ट्यूब टायरचे पंक्चर काढणे. Tube tyre puncture repair. सायकलमध्ये तीन प्रकारचे टायर वापरले जातात: tube tyre, tubeless tyre, solid tyre. सायकलमध्ये सर्वसाधारणपणे ट्यूब टायर्सचा वापर केला जातो. या प्रकारामध्ये टायरच्या आत ट्यूब असते. एखादी टोकदार वस्तू ट्यूबमध्ये घुसली तर सायकल पंक्चर होते. या व्हिडिओमध्ये ट्यूब टायरमधील पंक्चर कसे काढायचे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागेल ring spanner, chemical vulcanization paste, flat file, tyre lever, air compressor, patch press roller, soap water किंवा साबणाचे पाणी, ट्रे, ट्यूब पॅच, चॉक किंवा मार्कर. सगळ्यात आधी सायकल एका सपाट जागेवर उभी करा. रिंग स्पॅनर वापरून पंक्चर झालेला टायर सायकलच्या फोर्कमधून काढून घ्या. आता हाताने वॉल्व काढा आणि वॉल्व कोर रिमच्या आत ढकला. टायर लीव्हरच्या मदतीने टायर रिमपासून वेगळे करा, जेणेकरून आतील ट्यूब टायरमधून सहज बाहेर येऊ शकेल. काढलेला वॉल्व पुन्हा लावा, जेणेकरून ट्यूबमध्ये हवा भरून तपासून बघता येईल. एअर कॉम्प्रेसरच्या सहाय्याने ट्यूबमध्ये हवा भरा आणि हवा भरल्यानंतर ट्यूब हाताने व्यवस्थित तपासा. पाण्याने भरलेल्या ट्रेमध्ये ट्यूब बुडवा. ट्यूबमधून बाहेर पडणारे हवेचे बुडबुडे नेमके कुठून येत आहेत ते पहा. हवेचे बुडबुडे जिथून बाहेर आले तीच पंक्चरची जागा आहे. या पद्धतीने संपूर्ण ट्यूब तपासून पहा. हवेचे बुडबुडे ट्यूबच्या कोणत्या भागातून बाहेर येत आहेत ती जागा सापडल्यावर खडू किंवा मार्करने तिथे खूण करा. कोरड्या कापडाने ट्यूब पूर्णपणे पुसून घ्या. वॉल्व कोरमधून वॉल्व काढून ट्यूबमधली हवा बाहेर काढा. फ्लॅट फाईल वापरून ट्यूबवर खूण केलेला भाग घासून घ्या. घासल्यामुळे तिथे लावायचा पॅच व्यवस्थित बसण्यास मदत होते. घासलेल्या भागावर केमिकल व्हल्कनायझेशन पेस्ट लावा, जेणेकरून लावलेला पॅच निघणार नाही. आता त्या जागी ट्यूब पॅच चिटकवा आणि प्रेस रोलरच्या मदतीने पॅच संपूर्ण बाजूंनी दाबा. आता वॉल कोरमध्ये वॉल बसवा आणि एअर कॉम्प्रेसर वापरून ट्यूबमध्ये हवा भरा. पुन्हा पाण्याने भरलेल्या ट्रेमध्ये ट्यूब ठेवा आणि ट्यूब तपासा. ज्या ठिकाणी ट्यूब पॅच बसवले होते ते देखील तपासा. त्यावरून पंक्चर योग्यरित्या निघाले आहे की नाही हे कळेल. आता वॉल्व कोरमधून वॉल्व काढा आणि ट्यूबमधून सर्व हवा काढून टाका. ट्यूबमध्ये एखादी टोकदार वस्तू घुसली आहे का किंवा टायरला आतून चीर गेली आहे का ते तपासा.
आता टायरच्या आत ट्यूब घाला आणि रिममधून वॉल कोर काढा. टायर लीव्हर वापरून रिमच्या आत टायर बसवा. वॉल कोरमध्ये वॉल बसवा आणि एअर कॉम्प्रेसर वापरून ट्यूबमध्ये हवा भरा. हवा बाहेर येत नाहीये ना याची खात्री करण्यासाठी वॉल कोरवर साबणाचे पाणी घाला. शेवटी रिंग स्पॅनरच्या मदतीने रिम सायकलच्या फोकशी जोडा. सुरक्षेचे नियम. टायर आतून आणि बाहेरून तपासताना टोकदार वस्तूमुळे स्वतःच्या हाताला इजा होणार नाही ना याची काळजी घ्या. त्यासाठी खूप कौशल्याने काम करावे लागते. ट्यूबमध्ये हवा भरताना एअर प्रेशर गेज म्हणजेच हवेचा दाबमापक वापरा. टायरमध्ये निर्धारित प्रमाणातच हवा भरा.